अमर झाला. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. 15 ऑगस्टला आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. 15 ऑगस्टला आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. आदरणीय प्राचार्य, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि येथे जमलेल्या माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण येथे देशाचा 77वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. संपूर्ण देश स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनाच्या उत्सवात मग्न झाला आहे. तसेच मला माझे विचार तुमच्यासमोर मांडण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. 15 ऑगस्ट 1947 हाच तो दिवस जेव्हा आपल्या भारताला ब्रिटिशच्या 200 वर्षाच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. ब्रिटिश राजवटीत देशातील जनतेवर खूप अत्याचार झाले. ब्रिटिश राजवटीत देशातील जनतेवर खूप अत्याचार झाले. इंग्रजांच्या अत्याचारातून जनतेची सुटका करण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी आपले बलिदान दिले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, मंगल पांडे, राजगुरू, सुखदेव, बाळ गंगाधर यासारख्या अनेक क्रांतिकारकांनी, शूर स्वातंत्र्य सैनिकांनी आपले मोलाचे योगदान दिले. या सर्व क्रांतिकारकांना, शूर स्वातंत्र्य सैनिकांना हा श्रद्धांजली अर्पण करण्याचा हा दिवस आहे. मित्रांनो, 15 ऑगस्ट हा दिवस येतो, आपण स्वतंत्र आहोत आणि स्वतंत्र राहू ही भावना आपल्या मनात आणि हृदयात जागृत करून जातो. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन की तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.